हॅलो गाईज, पुन्हा एकदा आपल्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये आलेला आहे. तो पोरा बघा आपली. आज चालू खूप दिवसात शर्तीला आणि आज बोललो ते दोन तीन महिन्यानंतर आपण ब्लॉग बनवत आहोत. माग आपली बैल आहे रायफल आणि नंद्या. आज चालू शर्तीला काय नेरलला, नेरलला चालू देवपाडाला. तुम्हाला दाखवतो खूप सारी बैला येणार आहेत. आणि आज एवढे दिवसांनी ब्लॉग बनवते का कोणी विचारच करू नाही शकत. पाच भाई बोलते की ब्लॉग बनव, सगळे बोलत होतो तेच होतं. ते एकदाशी चालू केला ब्लॉग, बघत राहा. आम्ही चाललो आता बघा काही रस्त्याला कर्जतला आहो. तुम्हाला दाखवतो कसं काय सीन आहे ते. तिथपर्यंत लास्ट पर्यंत बघत राहा. ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. दाखवतो पुढे तुम्हाला.
मित्रांनो, मी आलेलो आहे शर्तीना. यो पायऱ्या आहे रायफलला नाही, इथे एक आहे चालूच आहे, सांगतान बोलतात. आतिश भाई आपला रांजणपाड्याचा खास शर्ती शौकीन गावठण सोबत जय पण आहे.
नाही.
आकाश पाटील, आकाश मडवी सॉरी, हा लाईव्हवर आहे बघा.
आकाश पाटील.
विचारते शरद जमली का नाही आपल्याला.
हे पारख्या
पार्थ भाईने बैल बैल धरलाय,
नाही था.
टेम्पो काढायचा आहे. गाड्या बघायला शर्तीमध्ये हे पळायला लागलं, आम्हाला नको जेव, प्रोटीन घ्यायला झालं. जय भाई पण आहे आपला. आज रायफल विफल सगळी बैल आणली. चाललो गाड्या बघायला, जरा दाखवतो तुम्हाला कसं काय आहे त्या नियोजन सांगतो. जास्त नाही बरं गाड्या आल्या. बैला ही गाडी बघली आम्हाला वाटतं. आकडा विकडा ठरवतो मस्त. भरपूर बैला आलेली, जास्त पण नाही कमी नाही. बादलची शरद जमलेली आहे. तो रॉबिन होता ना, तो गेला तिकडं. बादलची जमलेली, रायफलची पण जमलेली आहे, रायफलची वेगळी आहे. दाखवतो तुम्हाला कसं काय होतंय. आज फुल वाटतंय बादल बघा, फुल मारायला बिरायला येत आहे. दाखवतो लास्टपर्यंत कसं येतं का कसं काय होतंय त्या. हा माहीत असेल तुम्हाला गावठाणचा बादल आणि चिरल्याचा रॉबिन आणि त्यांचे सुट्टी मेकर दोन. सुट्टी मेकर तुम्ही का
सुट्टी मेकर आम्ही दोघ जण घरचे आहोत. आता आम्हाला सुट्टी मेकरची पण गरज नाही. आमची दोघच जण, आम्ही एक एक जण बैल सोडतो आम्ही. सुट्टी मेकरची आता आम्हाला गरज नाही.
स्वतः स्वतः बे- बेऱ्यावर यो मेहनत करते, माझ्या बेऱ्यावर मी मेहनत करतो.
स्वतः स्वतः बैल, हा स्वतः स्वतःचे बैल सांभाळतो. काय कोणचा काय नाही, दोघं तिघं आम्ही शर्यतीने येतो. स्वतःची स्वतः सुट्टी करतो आणि गुलाल घेतो आम्ही.
जास्त पण पोरं नाही, दोघच जण आहेत सुट्टी मेकर.
नाही दोघं जास्त नाही, आम्हाला बैलाला कोण लागत नाही, दाबायला लागत नाही, काय नाही. स्वतः मालक स्वतः चालक. आमची आम्ही बैल पलवतो. नाही आम्हाला कोण लागत नाही. काय पोरं चिरल्याची पोरं आली जरा तर आम्हाला आनंद होईल.
ते तर आहेच तुमचा. बघू आता पुढच्या अड्ड्यामध्ये कुठे गाडी दिसते आपण, तर नक्कीच तुम्हाला दाखवू पुढच्या मैदानामध्ये तुम्हाला. पुढच्या मैदान ही गाडी कशी पळाली ते आपण विचारू. तर हा पैरा कसा आला आम्हाला सांगू शकता का?
हा पैरा किती दिवस तरी हो हे करायचा होता, पण एक दिवस मनीष मडवीला मी कॉल केला रात्री मंगळवारी, आपल्याला उसरण्याला गाडी पळवायची. मनीष मडवी यांनी डायरेक्ट मला पहिलाच कॉल उचलला आणि कॉलवर बोलावलं तर पळवू आपण गाडी, आणि इथून जुळून आली गाडी.
तर बुधवारी कुठली विरुद्ध गाडी होती तुम्ही असे विजय प्राप्त केला ती सांगू शकता का?
डोंबिवलीची गाडी होती.
चालेल, धन्यवाद. तर या सीझनला तुम्ही कसा काय डायरेक्ट हंबा हंगामा केलात, काय बोलणार तुम्ही?
या मैदानाला
मागच्या वर्षी पण तुम्ही जास्त दिसत नव्हतात,
जास्त गेल्या वर्षी बैल पण आमचा थोडा कमी आलता, थोडा बैल बाहेर पण बाहेर पण जायचा. या वर्षी आता बादल चांगला भेटलाय पब्लिकला, बादल चांगला भेटलाय. रॉबिन आजची चांगली गाडी पण वरत आहे,
आणि गाडी पण आमची जुळून पलते, चांगली गाडी पलते, गाडी पण चांगली पलते आणि बैल दो दोन्ही नरमादी गाडी पलते, त्याची मुलं गाडी गुलालात आहे.
जुळून गाडी पलते.
आता नवीन वर्षाची नवीन सुरुवात करू.
सुरुवात तर झालेली आहे.
पण थोडी मुलं कमी येतात, मुलांची थोडी गरज आहे.
मुलं खूपच कमी दिसतात तुमच्यात.
मुलं यांची कमी दिसतात जरा.
दिसतात कमी, बैल जरासा थोडा कमी प
मुलांचा कसं असतं, बैल गुलालात नसल्यावर मुलं पण यायला कंटाळतात. आणि आता गुलालात जोडी आली का बैल येत, आपले पोरं येत जातील.
तुम्ही काय म्हणणार?
काय त्याच्याबद्दल बोलावं थोडा कमी आहे.
चालेल, मग इथंच तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा देतो आम्ही. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
तुमचं पण धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण.
मित्रांनो आता आपली रायफलची शर्यत लागलेली आहे. रायफल आणि सुंदर, तो पिंट्या चिखल्याचा आणि दुसरा बैल नाही माहीत. बघूया आता कशी गाडी सुटते आपली रायफलची. कारण की रायफलची गाडी लागलेली आहे फायनली. फुल बघली फुल गुलाल गुलाल टाक र. हरिभाऊ टकले गावठाण.
फुल पब्लिक. त्याला आमची दोनच गाड्या गाड्या आल्या. याची नंद्याची शरत नाही आली, रायफलचीच झाली फक्त. तुम्हाला दाखवतो पुढं घरी गेल्यावर कसं काय होतं त्या. बघू शकता पहिल्याला शिवूनच नाही उपटता नाही आहे, बघू शकता. तो बघा, तो बघा, शिवूनच नाही उपटत आहे त्याला.
सर आपला भाई कसा हो पायच नाही राहिलं.
आम्ही आता विजय होऊन आलेलो आहे गावदेवी. पहिले तर रायफल म्हणजे राजा उसटण्याला होता, आपल्या तिकडे नव्हता. न नंद्याची शरद झाली नाही. पुढच्या अड्ड्याला दाखवू आम्ही तुम्हाला कसा काय विषय आहे ना आमचा गावदेवी गावदेवी कारण की मी दाखवला नाही मग अशी बैल धरलेला तेव्हा. तुम्हाला नंतर दाखवतो कसं काय विषय आहे त्या गोठ्यावर गेल्यावर. तिथपर्यंत बघत राहा. व्हिडिओवर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच दाखवत्यावर. तिकडे दुसरे बैल आहे ते दाखवतो तुम्हाला. फायनली बैला बांधली गोठ्यावर नंद्या. बाकी तुम्हाला दाखवला मग तो राजा होता तो तिकडे दाखवला. यो नाही, आपली पब्लिक अजून आहे. बैल बांध सोडून बांधपर्यंत सगळे पोरं असतात, सगळी पोरं असतात. तिकडे पण पोरं आहेत. दाखवतो तुम्हाला कसं काय होते त्या. लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा ना, सबस्क्राईब करायला विसरू नका.